नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आपल्याला 5 असे उपाय सांगणार आहे जे उपाय करून आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा स्थायी वास करू शकतात. त्याचबरोबर आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाऊ शकते. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे खाण्यापिण्याचं बंधन पाळा किंवा नका पाळू, पण दररोज सकाळी व संध्याकाळी आपल्या देवाजवळ साजूक तुपाचा एक दिवा लावायचा आहे. यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. दुसरा उपाय, दररोज नवनाथ अध्याय दुसरा वाचायचा आहे, ज्यामध्ये गोरक्षनाथांच्या जन्माची कथा सांगितली आहे. त्यामुळे आपल्याला कर्जातून मुक्ती मिळते, तसेच आपल्याला जीवनात मार्ग सापडतात. तिसरा उपाय, रोज रात्री जेवताना कागदावर एक घास काढून ठेवायचा आहे व जेवून झाल्यानंतर तो घास फेकून द्यायचा आहे. त्यानंतर हात स्वच्छ धुवायचे आहेत. यामुळे आपल्या घरातील वास्तुपुरुष प्रसन्न राहतात व घरामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. शनिवारी, पौर्णिमा, अमावस्याला गोमूत्रामध्ये हळद मिक्स करून आपल्या घरातील उंबरठ्यावरती लावायचं आहे. यामुळे बाहेरून निगेटिव्ह एनर्जी घरात येत नाही. शनिवारी, ज्या शनिवारी अमावस्या येते त्या शनिवारी संध्याकाळी गव्हाच्या पिठापासून एक दिवा तयार करायचा आहे. त्यामध्ये तेल घालून तो दिवा तुम्हाला आपल्या किचनच्या कट्ट्यावरती किंवा बाथरूमच्या कट्ट्यावरती लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा फेकून द्यायचा आहे. यामुळे घरामध्ये जर काही निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती निघून जाते. हे 5 उपाय तुम्हाला करत राहायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.